मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांना देण्यात आलेल्या लाभामुळे तब्बल ४,००० कोटी रुपयांची खैरात झाल्याचे माहिती अधिकारातून समोर आले आहे. राज्य सरकारकडून लाभार्थ्यांची वेळेवर पडताळणी न झाल्याने हा मोठा आर्थिक बोजा तिजोरीवर पडल्याचे स्पष्ट झाले आहे. या योजनेला जुलै 2024मध्ये सुरुवात झाली. महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी दरमहा 1500 रुपये देण्याची तरतूद करण्यात आली होती. मात्र जून 2025पर्यंत झालेल्या वितरणात जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांना लाभ देण्यात आला आणि एकूण 43,045 कोटी रुपये खर्च झाले. यामधील सुमारे 4,000 कोटी रुपयांवर अपात्र ठरलेल्या बहिणींनी डल्ला मारल्याचे उघड झाले आहे. अनेक महिलांनी चुकीची माहिती देऊन योजना घेतल्याच्या तक्रारी आल्याने शासनाने पडताळणी सुरू केली. मात्र निवडणुकीपूर्वी राजकीय घाईत सरसकट लाभ वाटप करण्यात आल्याने अपात्र लाभार्थ्यांची संख्या वाढली, असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे. शासनाकडून निधी परत मिळवण्याबाबत आणि पुढील वाटपात पारदर्शकतेची हमी देण्याबाबत अद्याप कोणतेही स्पष्ट स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. लोकहितासाठी सुरू केलेली योजना निवडणुकीपूर्वीचा राजकीय प्रचार ठरली का, हा प्रश्न यामुळे पुढे येत आहे.